उद्याचा होऊ घातलेला दसरा मेळावा, इकडे एकनाथ शिंदे, तिकडे उद्धव ठाकरे. चर्चा सुरू आहे की उद्धव ठाकरे एकटे दसरा मेळाव्याला नसतील तर त्यांच्यासोबत राज ठाकरेही असतील. एकनाथ शिंदे उभ्या महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त परिस्थिती तयार झालेली असताना एकनाथ शिंदे अचानक अंडरग्राऊंड झाले. एकनाथ शिंदेंनी सुरुवातीला आपला ऍक्टिव्हनेस खूप स्ट्रॉंग दाखवला होता. एकनाथ शिंदे शेतकऱ्यांच्या बांधावर जात होते, पूरपरिस्थितीची पाहणी करत होते, मदतीचा ओघ देत होते, पण नडली ती एक जाहिरात. प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे यांच्या जाहिरातीचे फलक ते जो काही मदत पुरवठा पूरग्रस्त भागांमध्ये केला जाणार होता त्यावरती लावण्यात आले. बरं, ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त सर्वात अगोदर पूरस्थिती निर्माण झाली होती त्या धाराशिवमध्ये हे टेम्पो पोहोचले. सहा सात टेम्पो होते, सहा सात टेम्पोंवरती जाहिराती होत्या आणि धाराशिवकरांनी ते टेम्पो परत पाठवले. टीका झाली. तेव्हापासून एकनाथ शिंदे अंडरग्राऊंड झाले ते आतापर्यंत. चर्चा सुरू आहे की उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये धसका बसणार. एकतर तो धक्का जो आहे तो शिंदेच्या साईडने दिला जाईल किंवा ठाकरेंच्या, परंतु पुन्हा आतली बातमी फुटते की जो धक्का मिळेल तो ठाकरेंच्याच बाजूने मिळेल. अठरा एकोणवीस वर्षांनंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. एकत्र आलेत याच्या चर्चा तितक्या जोरात आहेत की या दोघांमध्ये नेमकं काय ठरलंय यावरती एकही बातमी समोर आली नाही. फक्त भेटले तरी ही बातमी बनते आणि याच बातमीला काही करून खोडून काढण्यासाठी उद्या शिंदेंना त्यांचा दसरा मेळावा महत्त्वाचा वाटतोय. देवेंद्र फडणवीसांना मनोज जरांगेंच्या आंदोलनापासून तर पूर परिस्थितीपर्यंत एकटं लढावं लागलं आणि एकटं लढवता येईल त्यांना किंवा एकटंच राहता येईल अशी परिस्थिती शिंदेंनी तयार केली होती, या चर्चा होत्या. आता ज्यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघंही एकत्र येत आहेत त्यावेळी ही फेस जी आहे ती शिंदेंनाच त्यांची त्यांची फेस करावी लागणार आहे अशी तडजोड फडणवीसांनी करून दिली. शिंदे विरुद्ध फडणवीस हा कोल्ड वॉर एकतर सत्ताधारी पक्षाचं नुकसान करील, दर हाही त्याला पुढे जाऊन देणार नाही आणि तोही याला पुढे जाऊ देणार नाहीये. हे पाहता यामध्ये महाविकास आघाडीला आणि त्यातल्या त्या ठाकरेंना पुढे जायला स्कोप उरतो. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय की मुंबई महानगरपालिका महायुती म्हणूनच लढणार. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे म्हणतात मला स्वतंत्र लढायचं, पुण्यामध्ये अजित पवार म्हणतात आम्हाला स्वतंत्र लढायचं. ठाणे आणि पुणे या दोन्ही ठिकाणी अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे स्वतंत्र लढतात. अर्थ भाजप आपोआपच स्वतंत्र होतोय, नावं फक्त या दोन पक्षांची पुढे केली गेली. याचा अर्थ कळतोय ज्यावेळी तिघांची एकी असताना एखादी निवडणूक लढवली जाणार आणि तिघांची तिघाडी फुटणार त्याचा फायदा इकडे होऊ शकतोय.
राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस सध्याच्या घडीला हे दोन मेन तुरे आहेत. राज ठाकरे आणि फडणवीसांचं बऱ्यापैकी जुळत होतं, चर्चा होत होत्या. फडणवीसांनी ठरवलं असतं तर राज ठाकरेंना ते थांबवूही शकत होते आणि एकनाथ शिंदेंना ते हवं होतं. कारण अगोदरची जर थोडीशी माहिती घेतली तर राज ठाकरे शिंदे भेट झाली, शिंदे फडणवीस भेट झाली, उदय सामंत आणि राज ठाकरे भेट झाली, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची बाहेर एका हॉटेलमध्ये, पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट होते. या सगळ्या बातम्यांचे जर डॉट जोडायचं जर ठरलं तर हे दिसून येतंय की फडणवीस आणि राज ठाकरे जुळवून घेण्याच्या मानसिकतेत होते. आता लक्षात घ्या, राज ठाकरेपेक्षा उद्धव ठाकरे आणि फडणवीस या दोघांमध्ये आता चांगलं बॉन्डिंग आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना हातात गुच्छा देऊन शुभेच्छा दिल्यात. अजून शरद पवारांनी हातात गुच्छा देऊन मुख्यमंत्रीपदासाठी शुभेच्छा दिल्या नाहीयेत. अंबादास दानवे यांचा विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून जेव्हा समारोप करायचा होता त्यावेळीच ठाकरे आणि फडणवीस बॉन्डिंग लक्षात आलंच असेल. अर्थ या सगळ्या गोष्टी एकच सांगतायत की शिंदे एकटे बाजूला केले जाऊ शकतात. शिंदेंवरती ती वेळ येताना दिसते. मराठा आरक्षणामध्ये मनोज जरांगे यांच्या हातात जी आर पडण्याच्या एक दोन तास अगोदरपर्यंत मनोज जरांगे एकनाथ शिंदेंचं गुणगान करत होते. मनोज जरांगेंनी हे एकदाही मान्य केलेलं नाही की मागच्या वेळी वाशीमध्ये आमची फसवणूक झाली, ती फसवणूक एकनाथ शिंदेंनी केली होती. ते म्हटले की एकनाथ शिंदेंना काम करायचं होतं, फडणवीसांनी त्यांना काम करू दिलं नाही. मात्र हे फक्त एकटे मनोज जरांगे बोलत होते, त्यांच्यासोबत असणारा मराठा समाज म्हणत होता काम करून दिलं की नाही दिलं घेणं देणं नाही, आपल्या हातात काहीच पडलं नाही, शिंदेंनी सुद्धा आपल्याला फसवलं. मनोज जरांगेंनी एकनाथ शिंदेंना फ्रंट दिली होती, मनोज जरांगेंनी एकनाथ शिंदेंना पुढाकार दिला होता, मनोज जरांगेंनी एकनाथ शिंदेंना डोक्यावर घेतलं होतं. अर्थ होता की त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांची गळचेपी भूमिका समोर यावी यासाठीचं हे सगळं प्लॅनिंग केलं जात होतं. मात्र देवेंद्र फडणवीसांनी मनोज जरांगेंच्या हातात थेट जी आर दिला आणि जो जी आर तुम्ही म्हणाल तो जी आर देतो असं सांगितल्यानंतर मनोज जरांगेंनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं. मनोज जरांगे आजही म्हणतात आम्ही फडणवीसांच्या अंगावर गुलाल टाकायला तयार आहे. आणि मनोज जरांगेंची मनधरणी यशस्वी करण्यामध्ये जो नेता यशस्वी ठरला ते राधाकृष्ण विखे पाटील सध्या भाजपात आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांभोवती आखलेलं चक्रव्यूह भेदण्यात देवेंद्र फडणवीस यशस्वी ठरले. तिथे पहिली मात एकनाथ शिंदेंना मिळाली.
पूरग्रस्त ठिकाणी ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी पूरग्रस्तांना मदत दिली गेली जात होती, संवेदनशील शिंदेचे स्टेटमेंट येत होते. देवेंद्र फडणवीसांना आता ते जमत नाही. मदत किती दिली, काय दिली यापेक्षा देवेंद्र फडणवीसांना शेतकऱ्यांच्या संवेदना आणि भावना समजून घेता येत नाहीत. इथे कुठेतरी फडणवीस विरुद्ध शिंदेमध्ये शिंदे वरचढ ठरताना दिसत आहेत. आणि हे सगळे डॉट जर सध्याच्या घडीला जर जोडले तर पवारांची शांतता, ठाकरेंच्या होणाऱ्या हालचाली आणि शिंदे अंडरग्राऊंड होण्याची वेळ, अर्थ उद्याच्या दसरा मेळाव्यात मोठं काहीतरी घडणार आणि मोठा राजकीय सस्पेन्स क्लिअर होणार. कसं पाहता या तीन मुद्द्यांकडे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.